विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या महिला भाविकांची दर्शनाची आस अधुरीच राहिली आहे. दर्शनाआधी महिला भाविक चंद्रभागेचे स्नान करण्यासाठी चंद्रभागा नदीत उतरले असता काळाने त्यांच्यावर घाला घातला आहे. दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या दोन महिला भाविक आणि एक अनोळखी महिला भाविक आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पुंडलिक मंदिराजवळ स्नान करण्यासाठी उतरले असता त्यांना पाण्याचा अंदाज आला नसल्याने एकामागे एक अशा तीन महिला पाण्यात बुडाल्या आहेत. यातील काही भाविकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा करून या महिलांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पाण्याचा प्रवाह वेगात असल्याने तिन्ही महिला बुडाल्या असून यामध्ये सुनीता सपकाळ वय 43 आणि संगीता सपकाळ वय 40 या दोन महिला भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या रहिवासी आहेत आणि एक महिला मात्र अनोळखी असल्याचं समजतंय. वास्तविक पंढरपूर प्रशासनाने चंद्रभागा नदीत आपत्कालीन घटनेसाठी एक बोट आणि काही कर्मचारी दिल्याचा कागदी गवगवा करत असून वास्तविकतेमध्ये नदीत कोणतीही आपत्कालीन व्यवस्था अस्तित्वात नाही. आज सकाळी या घटनेमध्ये नदीतील कोळी बांधवांनी या बुडालेल्या महिलांना बाहेर काढण्याचे काम केल्याचं दिसून येत आहे.